आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक प्रचाराची रणधुमाळी, शिवसेनेची प्रचारात बाजी, जनसंपर्कात अग्रेसर, तरुण व सुशिक्षित चेहऱ्यांना मतदारांची पसंती, ॲडव्होकेट दीपाली बोरुडे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक दररोज विविध रंग भरत असताना प्रचारास कमी वेळ मिळत असल्यानं उमेदवार घरोघर जनसंपर्क करून आपले व्हिजन मतदारांसमोर ठेवत आहेत. शिवसेनेचे नेते मनोहर पोटे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेत स्वतंत्र पॅनल उभा करत विजयाचा एल्गार पुकारला आहे. आपल्या पॅनलमध्ये तरुण, नवीन व काही अभ्यासू जुने चेहऱ्यांना संधी दिली आहे. सध्या संपूर्ण शहरात मनोहर पोटे यांचा बोलबाला दिसून येत आहे. वार्ड क्रमांक 5 मध्ये शिवसेनेचे उमेदवार ॲडव्होकेट दीपाली नंदकुमार बोरुडे व अख्तर भाई शेख घरोघर जाऊन मतदारांशी संवाद साधत असल्याचे दिसत आहे. मतदार सुद्धा या उमेदवारांचे आनंदानं स्वागत करत आहेत. शिवसेनेच्या उमेदवार ॲडव्होकेट दीपाली बोरुडे यांच्याबरोबर संवाद साधला असता त्या म्हणाल्या,
नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपाली लक्ष्मण उर्फ नंदकुमार बोरुडे. मी शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे. माझ्यासोबतच अख्तर भाई शेख हे देखील उमेदवारी करत आहेत आणि नक्कीच आम्ही प्रचाराच्या माध्यमातून सर्वांच्या अडचणी जाणून घेत आहोत. खरं तर प्रभागामध्ये खूप सगळ्या प्रामुख्याने मूलभूत गरजांचीच कमतरता आहे, जसं रस्ते, पाणी, वीज या गरजांसहित आम्ही ज्या काही आधुनिक सुविधा करता येतील त्या करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आम्ही लोकांची मतं जाणून घेतलेली आहेत. या अगोदरची जी कामं झालेली नाही ती सगळी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
घरातील माझा राजकीय वारसा तर आपणा सर्वांना माहीतच आहे. नंदकुमार बोरुडेंनी नगरसेवक नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून जी काही कामं केलेली आहेत, त्याचबरोबर अख्तरभाईंनी जी कामं केलेली आहेत, तोच कामांचा वारसा घेऊन आज मी सर्व मतदारांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये अण्णांचा वारसा चालवण्यासाठी येत आहे. तरी आपण सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद सोबत ठेवावा हीच विनंती. हा, नक्कीच मतदारांना एक सुशिक्षित उमेदवारांची गरज आहे. मतदारांचा रिस्पॉन्स खूप चांगला येतोय आमच्याकडे की आम्हाला सुशिक्षित एज्युकेटेड जी लोक आहेत, सुसंस्कृत लोक आहेत, त्या लोकांची आम्हाला आवश्यकता आहे, जे आमचे मूलभूत गरजा देखील पूर्ण करून बाकीच्या ज्या काही आधुनिक सुविधा आहेत त्यांची आम्हाला पूर्तता करतील अशा लोकांच्या भावना आहेत. त्यामुळे नक्कीच आम्ही त्यांच्यासाठी पात्र ठरणार आहोत. तेच तेच चेहरे पुढे येण्यापेक्षा आता एक वेगळे आणि काम करणारे लोक समोर येत आहेत, एक तरुण पिढी समोर येते. त्यामुळे मतदारांचा जो काही निवडणुकीचे वेध लागलेले आहेत त्यामध्ये एक नक्कीच भावना ज्या आहेत लोकांच्या त्या अतिशय चांगल्या आहेत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय की जे आता नवीन तरुण पिढी आलेली आहे ती नक्कीच बदल घडवणार आहे. त्यामुळे सर्वांचा रिस्पॉन्स आम्हाला खूप छान मिळतोय.
या श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार आणि कोण धूळ चाखणार हे मतदारांच्या मतदानातून दिसणार असले तरी एकनाथ शिंदे यांची शिवसेना मनोहर पोटे यांच्यामुळे श्रीगोंद्यात गाजत असलेली मात्र पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.